मंत्रिमंडळाच्या बैठकीत ajit pawar आणि शिंदे गटाच्या मंत्र्यांमध्ये जोरदार खडाजंगी झाल्याची माहिती मिळते. हा वाद एवढा वाढला की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मध्यस्थी करावी लागली. आता महायुतीत हा नवा वाद का पेटलाय ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. महायुतीमधील तिन्ही पक्षात सध्या चढाओढ सुरू आहे. श्रेयवादाची लढाई सुद्धा चांगलीच रंगली आहे. त्याला कारण आहे मुख्यमंत्री ladki bahin yojana. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जाहिरात करताना अजित पवार गटानं दादांचा वादा म्हणत जोरदार प्रचार सुरू केलाय. राष्ट्रवादीकडून केल्या जाणाऱ्या या जाहिरातीतून मुख्यमंत्री हा शब्द मात्र वगळण्यात आलाय. नेमका यालाच शिंदे गटाच्या मंत्र्यांनी आक्षेप घेतलाय. मुख्यमंत्री हा एक शब्द काय जड नव्हता, तरीही प्रचार करताना मुख्यमंत्री हा शब्द वगळण्यात आला. आम्ही युती धर्माचे पालन करतो, कार्यक्रमात सर्व नेत्यांचे फोटो टाकतो, मात्र राष्ट्रवादी पक्षाकडून तसं होत नाही, अशा शब्दात शिंदे गटाचे मंत्री shambhuraj desaiंनी जाहीर नाराजी दर्शवली आहे. यावर बोलताना अजित पवारांनीही एका मुलाखतीत श्रेय घेण्याचा कुणाचाही प्रयत्न नसल्याचं म्हटलंय. एखाद्या योजनेचं लांबलचक नाव असेल तर त्याचा उल्लेख थोडक्यात केला जातो, त्यामुळे ती योजना लोकांच्याही लक्षात राहते, असं स्पष्टीकरण अजित पवारांनी दिलंय. आता या सगळ्या श्रेयवादाच्या लढाईनंतर भाजपकडूनही अधिकृत भूमिका पुढे आली आहे. कॅबिनेटमध्ये रंगलेला वाद थांबवण्यासाठी यापुढे एकटा कुणीही श्रेय घेणार नाही म्हणत फडणवीसांनी मध्यस्थी केल्याचं बोललं जात आहे. माध्यमांसमोर बोलताना मात्र लाडकी बहीण योजनेवरून कॅबिनेटमध्ये कोणताही वाद झाला नाही असं स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीसांनी दिलंय. प्रत्येक जण आपल्या पद्धतीनं लाडकी बहीण जाहिरात करतोय असंही फडणवीसांनी म्हटलंय. आता लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेण्यासाठी एवढा रस्सीखेच का सुरू आहे तेही पाहूयात. लोकसभेला महायुतीला महाराष्ट्रात मोठा फटका बसला. मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि संविधान बदलण्याच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीनं रान पेटवलं होतं. त्यामुळे विधानसभेआधी हा विरोधातील रोष कमी करण्यासाठी महायुतीनं योजनांचा पाऊस पाडला. महिलांना महायुतीकडे आकर्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजनाही सुरू करण्याचा निर्णय घेतला. यासाठी तुफान जाहिरातबाजीही केली. मध्य प्रदेशमध्ये भाजप सरकारला लाडली बहिणाचा झालेला फायदा लक्षात घेता mahayuti सरकारकडूनही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ladki bahin yojana पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र ही योजना मुख्यमंत्र्यांच्या नावानं असली तरी अजित पवारांनी राज्यभर झंझावाती दौरे करत बाजी मारली आहे. अजित पवारांच्या सभेत महिलांची मोठी उपस्थितीही दिसून येते. एक प्रकारे ladki bahin yojana आपणच आणली हे बिंबवण्याचा अजित पवारांचा सुरू असलेला प्रयत्न आणि त्याला मिळत असलेलं यश पाहता भाजप आणि शिंदे गटात नाराजी होती. ajit pawar गटानं लाडकी बहीण योजनेतून मुख्यमंत्री हा शब्द वगळल्यानंतर ही मनातली खदखद बाहेर आली. आता विधानसभेला मतदारांसमोर जाताना ladki bahin yojana आम्हीच आणली हे दाखवण्याचा इरादा तीनही पक्षांचा दिसतोय. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा सुटलेला नसतानाच योजनांच्या श्रेयवादामुळे महायुतीतला वाद आणखी पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही.
या व्हिडिओत इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. ताज्या घडामोडी आणि अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.